नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण जूनच्या हप्त्याची वाट बघत असाल तर आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि लवकरच आपल्याला हा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर तो हप्ता नेमका कधी जमा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता जूनचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल की जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा लाडक्या बहिणींनो, अनेक लाडक्या बहिणी जूनचा हप्ता कधी मिळणार आहे तर याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्याचबरोबर आज 28 तारीख आहे, 28 जून आहे, तरी पण अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर जूनचा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी चिंतातूर झालेल्या आहे आणि त्या वेळोवेळी विचारणा करत आहेत की लाडकी बहीण योजनेचा जो काही जूनचा हप्ता आहे तर तो कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, मागच्याही महिन्यामध्ये मेचा हप्ता आपल्याला वेळेवर मिळालेला दिसून येत नाही, कारण मागेही मेचा हप्ता 28 मे पर्यंत मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु तो हप्ता नंतर 6 ते 7 जूनला मिळालेला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींनो, जूनचाही हप्ता आता जून महिन्यात न मिळता तो जुलै महिन्यामध्ये जाणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की जूनचा हप्ता जो आहे तर तो आपल्या खात्यावर 15 जुलैपर्यंत जमा होणार आहे. तर अशा प्रकारची माहिती विश्वसनीय सूत्राकडून मिळालेली आहे. त्यामुळे आता आपल्याला अजून 15 दिवसाची वाट बघावी लागणार आहे, तरच आपल्या खात्यावर जूनचा हप्ता जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.